नमस्कार, आज आपण बघणार आहोत जास्वंदविषयी. jaswanda गणपती बाप्पाचा फेवरेट फुल असतं. jaswanda म्हणजे हे फुल. आणि तुम्ही खूप साईज बघू शकता जास्वंदीच्या फुलाची केवढी साईज आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये jaswanda अवेलेबल असते, व्हाईट, ऑरेंज, येलो आणि त्याच्यामध्ये असं रेड, थोडंसं ऑरेंज मल्टीपेटल्सची. तर जास्वंदीचं जे झाड असतं ते आपण जमिनीत पण लावू शकतो आणि कुंडीमध्ये पण लावू शकतो. फक्त कुंडीमध्ये म्हणजे पॉटमध्ये लावताना एवढी काळजी घ्यायची का पॉट थोडासा मोठा पाहिजे, कमीत कमी 14 इंचचा पॉट पाहिजे. हे असा बघू शकता तुम्ही, मोठा साईजचा पॉट पाहिजे. त्याला खालून असे होल्स पाहिजे, हे बघा असे होल्स पाहिजे त्याला, जेणेकरून जे ओव्हर वॉटरिंग जरी झालं पॉटमध्ये तर ते ड्रेन होऊन जाईल. आणि जास्वंदीच्या झाडाला जी माती पाहिजे, जी सॉईल पाहिजे ती वेल ड्रेनेबल सॉईल पाहिजे, ज्याच्यामधून पाणी व्यवस्थित ड्रेन होऊन जाईल. आणि रेग्युलर प्रुनिंग जास्वंदीच्या झाडाची करायची, जेणेकरून जास्त फुलं येतील. हाय, आणि तुम्ही बघू शकता खाली जी नर्सरी बॅग आहे ती फक्त एवढीच छोटीशी बॅग आहे आणि त्याच्यामध्ये हे झाड उगलेलं आहे, लावलेलं आहे. तर हे बघा, इथं त्याला प्रुनिंग केली होती अगोदर, ही प्रुनिंग केलेली आहे, त्याच्यानंतर त्याला 3-4 फांद्या फुटल्या आणि प्रत्येक फांदीला 3-3 कळ्या आहेत. आता हे बघा, प्रत्येक झाडाचं असंच. ही जी ऑरेंज jaswanda आहे मोठ्या साईजची, ही डॉर्फ व्हरायटीची jaswanda आहे, जेणेकरून म्हणजे या जास्वंदीची हाईट लई तरी 3 ते 3.5 फूट होते, पण मग याला फुलं कंटिन्यू 12 महिने फुलं येतात. फक्त जास्वंदीच्या झाडाची व्यवस्थित प्रुनिंग केली पाहिजे, जे नवीन शेंडे असतात त्यांची कटिंग करायची. आता हे बघा, हे जे आता फुल उमलले आहे त्याचे 2-3 फुलं उमलले का मी याला इथून प्रून करल, म्हणजे कट करल आणि याला परत चांगल्या अजून ब्रांचेस फुटतील आणि नवीन फुलं पण येतील. इथे याला प्रुनिंग केली होती आणि असं नंतर पूर्ण असं हे झाड बहरलेलं आहे. याला फक्त शेणखत वापरायचं आणि डायमोनियम फॉस्फेटचं फर्टिलायझर वापरायचं. That is enough for this. जास्वंदीचं झाड व्यवस्थित ग्रो होण्यासाठी याची जी माती असते तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता. फक्त जी माती असते ती व्यवस्थित ड्रेनेबल सॉईल पाहिजे, म्हणजे पाणी त्याच्यामधून जिरून गेलं पाहिजे, ड्रेन झालं पाहिजे. जर मातीने पाणी असं धरून ठेवलं तर जास्वंदीचं झाड व्यवस्थित ग्रो होणार नाही. जेवढे जास्त तुमची सॉईल ड्रेनेबल असेल तेवढं जास्वंदीच्या झाडासाठी चांगलं असतं. बघा, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलरचे jaswanda आहेत. समजा तुम्ही जर जास्वंदीचं झाड कुंडीमध्ये लावणार असेल तर त्याला ह्या अशा कुंडी वापरायची. ही 14 नंबरची पॉट आहे हा, आणि याला खाली असे होल करून घ्यायचे. शक्यतो नर्सरी पॉट्सच वापरायचे, ज्याला करून तुम्ही खाली होल असता. याला असे पूर्ण होल करून घ्यायचे, होल जरी नसले तरी. आणि हे झाड असं सेंटरमध्ये एकदम असं हे झाड पूर्ण लावून द्यायचं. तुम्ही बघू शकता हे फक्त एवढं 1 फुटाचंच झाड येते, पण मग याला फुल बघा, फुलं आहे, झाडा किती फ्रेश येते बघा. त्यानंतर कळ्या आहे, प्रत्येक फांदीला 3-3 4-4 कळ्या आहेत. तर हे जास्वंदीचं झाड चांगलं ग्रो होण्यासाठी, जास्त फुलं येण्यासाठी काय करायचं, प्रुनिंग करायची. तर आता या मी याला आहेत ना इथून प्रून केलं होतं, हे बघा इथून प्रून केलेलं दिसेल तुम्हाला. तर त्याच्यानंतर याला एवढ्या फांद्या फुटल्या, तर प्रत्येक फांदीला 3-3 4-4 फुलं आहेत. प्रत्येक झाडाचं जास्वंदीचं असंच असतं. हे बघा, ही एक ऑरेंज कलरची jaswanda आहे, याला इथून प्रून केलेलं होतं मी इथून. तर नंतर त्याला 1 2 3 4 5 6 फांद्या फुटलेल्या आहे आणि प्रत्येक फांदीला 3-3 फुलं आहेत त्याला. आता ही कळी आहे, काही उमलले आहेत फुलं. सेम प्रत्येक व्हरायटीचे जास्वंदीचं असतात. याला एकदम बॉटमपासून प्रून केलेलं होतं हे बघा इथून. तर याला पण किती ब्रांचेस आहे, किती पालवा आहे.
आणि जास्वंदी झाडं मेन म्हणजे उन्हामध्ये ठेवायचे. जेवढं जास्त ब्राईट सनलाईट राहील त्याला तेवढं जास्त फुलं चांगली येतील. आणि जास्वंदीच्या झाडाची एक विशेषता आहे की त्याचे जे फुलं येतात ते सगळे फुलं जे नवीन ब्रांचेस असतात, जे नवीन शेंडे असतात तिथंच येतात. त्याच्या खालच्या ब्रांचेसला कधीच फुलं येणार नाही. जे नवीन वरचा शेंडा असतो ना त्यालाच फक्त फुलं येतात. तर मग याचा अर्थ असा होतो की जेवढे जास्त ब्रांचेस राहतील तेवढे जास्त फुलं राहतील. याच्यासाठी ब्रांचेस जास्त आले पाहिजे म्हणून आपण झाडाची रेग्युलर प्रुनिंग केली पाहिजे. जेवढे जास्त तुम्ही झाडाची प्रुनिंग करशाल तेवढे जास्त त्याला ब्रांचेस येतील आणि प्रत्येक ब्रांचेसला फुलं येतील. हे असे बघू शकता तुम्ही, एवढंसं झाड आहे पण याला आता कमीत कमी 7 ते 8 कळ्या लागलेल्या आहेत आणि 2-3 फुलं याचे उमललेले आहेत. फुलाची साईज पण तुम्ही बघू शकता. तर जास्वंदीचं फुल हे गणपती बाप्पाचं फेवरेट फुल आहे, ते प्रत्येकाच्या घरी ते असलंच पाहिजे. आणि रेग्युलरली उमलणारं फुल आहे ते, असं नाही का सीझनल फुल असतं, कंटिन्यू 12 महिने जास्वंदीचं फुल चालतात. तर जे जास्वंदीचं झाड असतं ते जमिनीमध्ये पण लावू शकतो आणि पॉटमध्ये पण लावू शकतो. जमिनीमध्ये लावले तर वेल अँड गुड, चांगलाच ग्रोथ होईल कारण त्याला सॉईल जास्त भेटेल. आणि तुम्ही पॉटमध्ये पण लावू शकता, फक्त पॉटची साईज अशी मोठी ठेवायची थोडीशी, 14 इंचचा पॉट ठेवायचा, जेणेकरून त्या जे रूट्स राहतात त्यांना प्रॉपर जागा भेटली पाहिजे आणि व्यवस्थित न्यूट्रिशन भेटले पाहिजे. तर पॉटमध्ये लावताना फक्त एवढी काळजी घ्यायची की थोडंसं पॉटची साईज मोठी ठेवायची आणि खाली होल्स ठेवायचे, जेणेकरून ते पाणी जे राहील, आपण जे ओव्हर वॉटरिंग जरी झालं तर ते व्यवस्थित ड्रेन होऊन जाईल आणि आपल्या जास्वंदीच्या झाडाला काही प्रॉब्लेम होणार नाही आणि कंटिन्यू याची फ्लावरिंग चालू राहील. असंच झाडांबद्दल नवीन नवीन माहितीसाठी नक्की फॉलो करा आणि व्हिडिओजला लाईक करा.